नमस्कार मंडळी, आज आपण सुक्या मच्छीची रेसिपी बनवूया. ड्राय फिश. हे सुके बोंबील आहेत बघा, बॉम्बे डक म्हणतात ह्याला. तर हे असे मस्त वाळवून ठेवतात आम्ही वर्षभर असे. पावसाळ्यामध्ये ह्या रेसिपी जर मच्छी नसलं तर मग अशा पद्धतीने भाजी किंवा सुक बनवून खातात. तर अशा त्यासाठी हे वर्षभर असे साठवून ठेवतात, अशा पद्धतीने स्वच्छ करून घेतात. त्याला असे त्याचे साईडचे असे शेपूट वगैरे आणि मध्ये पोटातली घाण वगैरे असते सगळी साफ करून घेतात आणि मस्त कडक उन्हात वाळवून असं ठेवतात. तर हे बोंबील मी चिरून घेतलेत, कापून घेतलेत आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. एक तास कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहेत. आणि मी हे फ्राय करणार आहे कांदा वगैरे घालून. तर मी फ्राय करण्यासाठी काय काय घेतले ते बघूया. कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो, खूप सारी कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, बारीक चिरलेला लसूण, लाल तिखट, मीठ, हळद आणि तेल. बस इतकं साहित्य ह्याच्यासाठी लागणार आहे. तर सर्वप्रथम हे बोंबील आहेत ना, हे गरम पाण्यामध्ये कोमट पाण्यामध्ये घातलेले असतात. ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याला जी खवलं असतात ती निघून जातात. मग स्वच्छ भिजवून ठेवल्यानंतर तर आता आपण हे तळायला घेऊया. कशा पद्धतीने फ्राय करते तेही पहा तुम्ही. कढई किंवा पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचे. मी तेल घालून घेतलेलं आहे जवळजवळ बघा एक दीड पळी एवढं असेल. माझा तेलाचा अंदाज एक ते दीड पळीच असतो, मी जास्त तेल वापरत नाही. जर तुम्हाला हेही जास्त लागत असेल, वाटत असेल तुम्ही कमी घालू शकता. तर मी जवळजवळ हे इतकी भाजी आहे त्या हिशोबाने मी बरोबर घातलेलं आहे तेल. तर मी हे दीड पळी एवढं तेल घातलेलं आहे. तेल पूर्ण गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. मी त्यामध्ये थोडासा लसूण घालून पाहिला. आता त्यामध्ये कढीपत्ता, मिरची आणि लसूण घालून घ्यायचा. बघा लसूण व्यवस्थित तळून झालेला आहे. आता त्यावर हे बोंबील घालून घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आणि मग तेलावर असे घालून परतून घ्यायचे. म्हणजे त्याचा हिमूसपणा असेल तोही निघून जातो. आणि सुरुवातीला असे तेलावरच बोंबील तळून घ्यायचे, म्हणजे हिमूस लागत नाही. यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहे, त्यामुळे त्याला आंबटपणा पण मिळेल. आता बोंबील थोडेसे असे कुरकुरीत झाले की कांदा घालून घ्यायचा. आता ह्यामध्ये हे मसाला, हळद आणि मीठ घालून घ्यायचं. अगदी बेसिक मसाले लागतात.
टोमॅटो पण घालून घ्यायचा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझ्या चॅनल Subscribe केलं नसेल तर Subscribe करा, लाईक करा आणि वर बेल आयकॉन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. बघा अशी मस्त असे हे मिक्स करून घ्यायचं. बघा इतकी भाजी आहे त्या हिशोबाने माझा तेलाचा अंदाज बरोबर असतो. आणि ही भाजी चपाती सोबत भाकरी सोबत खूप छान लागते. जर मच्छी नसेल त्यावेळी आयत्या वेळी अशी ही भाजी बनवून किंवा वरण भात आणि ही भाजी चपाती असं पण जे मच्छी खाणारे आहेत त्यांना शाकाहारी नाही जात त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर आता ही त्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि आपल्याला हा कांदा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बघा दहा मिनिटं झालेली आहे. मी मध्यम आचेवर शिजत ठेवलेला. बघा कांदा टोमॅटो सगळं मस्त एकजीव झालेला आहे. बघा एकदम मस्त शिजलेला आहे. बघा आता ह्यामध्ये घालून घ्यायची कोथिंबीर आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरने हे छान लागतं सुक्या बोंबिलाचं. आणि कांदा बोंबील फ्राय असं ह्याला बोलतात आणि हे भाकरी बरोबर वगैरे खातात खूप छान. अशाच प्रकारे सुका जवळा, सुके करंदी असं सगळं घालून हे केलं जातं. आता थोडंसं याला अजून दोन तीन मिनिटं असं झाकण ठेवायचं आणि मग हे चपाती बरोबर भाकरी बरोबर खायला तयार होईल. दोन मिनिटं कोथिंबीर घातली आणि मस्त बघा किती छान झालेली आहे. बघा आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. भाकरी सोबत, चपाती सोबत, टिफिन साठी पण घेऊन जातात ही भाजी. टिफिन मध्ये ज्यांना नॉनव्हेज खायला खातात ते लोक ही अशी पावसाळ्यामध्ये वगैरे टिफिन साठी चपाती सोबत, तांदळाच्या भाकरी सोबत ही छान लागते. आणि अशी पण वरण भात आणि ही भाजी खूप छान लागते. अशा पद्धतीने भाजी तुम्ही नक्की बनवून बघा, आवडेल तुम्हाला. लसूण थोडा जास्त घालायचा म्हणजे याची टेस्ट पण अजून छान होते. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून नक्की सांगा.